तारापूर औद्योगिक क्षेत्रातून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. विराज प्रोफाईल या पोलाद कारखान्यात झालेल्या अपघातात एका कामगाराचा मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसांपासून या औद्योगिक परिसरात अपघातांची मालिका सुरू असून कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तारापूर MIDCमधील विराज प्रोफाईल या पोलाद कारखान्यात सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात 34 वर्षीय परेश रमेश राठोड हा कामगार गंभीर जखमी झाला. बोईसर येथील वरद रुग्णालयात नेल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. मृत कामगार डहाणू आगर परिसरात राहणारा होता. मृत्यूनंतर घरातील एकमेव कमावणारा मुलगा गेल्याने मोठा टाव फोडला आहे. आणि याच कारखान्यात काही आठवड्यांपूर्वी 9 ऑक्टोबर रोजी झालेल्या दुर्घटनेत 3 कामगार जखमी झाले. या प्रकरणी कारखाना व्यवस्थापनाविरोधात आधीच गुन्हा नोंद आहे. औद्योगिक सुरक्षा आरोग्य संचालनालयाने कारखान्याची पाहणी करून सुरक्षा उपाययोजनांमध्ये मोठ्या त्रुटी असल्याचं लक्षात आणून दिलं. दंडात्मक कारवाई यावेळेस करण्यात आली होती. औद्योगिक क्षेत्रात गेल्या महिन्यातच 5 अपघात झालेत. एकूण 5 कामगारांचा मृत्यू तर 4 जण जखमी झालेत. या मागील 5 वर्षाच्या आकडेवारीनुसार तब्बल 96 अपघात, 53 मृत्यू, 100हून अधिक कामगार जखमी झाल्याची माहिती, धक्कादायक माहिती समोर येते. कामगार सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. कारखाना व्यवस्थापनाचा निष्काळजीपणा आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचे दुर्लक्ष या दोन्हीमुळे निष्पाप कामगारांचा जीव जात असल्याचा आरोप कामगार संघटनांकडून होतो आहे.